दुष्काळी माण तालुक्यात प्रथमच आधुनिक पद्धतीनं शेती कशी करावी याविषयी कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. याला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. जिल्हा परिषदेचे सदस्य अनिल देसाई यांनी या प्रदर्शनाचं आयोजन केलंय. ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. बागायतदार भागात तसंच मुंबई आणि पुणेसारख्या महानगरात मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. मात्र दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या भावनांचा कोणीही विचार करत नाही. ही गरज ओळखूनच हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
शेतीपूरक उद्योगधंदे, कारण की इथल्या लोकांचं आर्थिक मान वाढवायचं असेल तर या लोकांना आम्हाला कमी कमी पाण्याची शेती कशी केली पाहिजे आणि कमी पाण्याच्या शेतीमध्ये फळबागा असेल, ग्रीन हाऊसेस, शेडनेट, याच्याशिवाय तुषार सिंचन, ठिबक सिंचन अशा ज्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी आले किंवा नवीन जे तंत्रज्ञान आले शेतीमध्ये, हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना कळालं पाहिजे आणि याच्या दृष्टीनं काय केलं पाहिजे याचा विचार केला असता कृषी प्रदर्शनाशिवाय हे शक्य होणार नव्हतं.
माणदेश हा गेले अनेक पिढ्यानपिढ्या दुष्काळात असणारा प्रदेश आहे, पण आता हळूहळू तिथं पाणी येण्याची आशा पल्लवित झालेली आहेत. आमच्या लोकशाही आघाडीच्या सरकारने त्या ठिकाणी बरंच काम केलेलं आहे की ज्यामुळं पाणी येणार आहे आणि त्यामुळं येणाऱ्या पाण्याचं स्वागत नव्या तंत्रज्ञानानं करण्यासाठी उत्सुक असणारी या भागातली नवी पिढी, मला खात्री आहे, या प्रदर्शनाचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
प्रदर्शनामुळं येथील शेतकऱ्यांना बऱ्यापैकी नवीन तंत्रज्ञानाची माहिती होऊन पारंपरिक पद्धतीनं जी शेती केली जात होती त्यात सुधारणा होऊन उत्पादन वाढीच्या दृष्टीनं किंवा इतर अत्याधुनिक अवजाराच्या बाबतीत आज शेतकऱ्यांना निश्चित फायदा होईल.
आफ्रिकन बिबट्या, ऑस्ट्रेलियन पोपट.